मित्रांनो, आपल्या सर्वांना माझा नमस्कार. माझ्या लग्नाला 4 वर्ष झाले होते. आम्ही शहरात राहत होतो आणि माझी बायको आधी गावात राहायची. लग्नानंतर ती शहरात आली. मी एका कंपनीमध्ये काम करायचो. आमचे आयुष्य ठीक जात होते. मी दरवर्षी 15 दिवसासाठी माझ्या सासूच्या घरी जात होतो, कारण तिथले वातावरण फारच छान होते आणि मला आवडण्यासारखे होते. म्हणून आम्ही या वर्षी सुद्धा जाण्याचा निर्णय घेतला. पण तिथे जाण्याच्या अगोदर माझ्या बायकोला माझ्या बहिणीचा कॉल आला आणि म्हणाली, माझी तब्येत बिघडली आहे आणि मला डॉक्टरने आराम सांगितला आले, म्हणून तुम्ही येऊ शकता का? माझ्या बायकोने त्यांना हो म्हणाली. मी हे ऐकून थोडा नाराज झालो, कारण माझे आणि माझ्या जिजूचे जास्त पटत नव्हते, म्हणून मी तिथे जाण्यासाठी तयार नव्हतो. आणि आम्ही निर्णय घेतला आणि मी आपल्या सासूवाडीला जाणार आणि माझी बायको माझ्या बहिणीकडे. काही दिवसांनी मी तिला माझ्या बहिणीकडे सोडून दिले आणि तिथे एक दिवस राहून आपल्या सासूकडे आलो. मला बघताच सर्व खुश झाले, पण त्यांना माझी बायको न दिसल्याने मला फार विचारपूस करू लागले. मी त्या सर्व गोष्टी सांगितल्या. माझ्या सासू सासरे आणि माझी साळी तिथे राहत होते. माझ्या साळी पाहायला सुंदर होती आणि तिला स्वभाव मजाकीचा होता. माझ्या मनात तिच्याबद्दल काही विचार नव्हते. आम्ही जवळ असलो की फार मस्करी करत होतो. आता घरी आम्हीच असल्यामुळे गोष्टी पण जास्त होऊ लागल्या. माझे सासू सासरे सकाळी शेतात जायचे आणि संध्याकाळी परत यायचे आणि घरात ती आणि मी असल्यामुळे आमचा संवाद जास्तच होत होता. आणि एकदा असे झाले की मी गावात फिरायला गेलो आणि काही वेळाने परत आलो. मला घरात कोणी काही दिसले नाही, म्हणून मी सरळ तिच्या खोलीत गेलो आणि तिथे जाताच मला ते दृश्य पाहून फारच वेगळे वाटू लागले, कारण ती नुकतीच आंघोळ करून बाहेर आली होती आणि अर्धवट अवस्थेत होती. तिने मला बघितले आणि स्वतःला आवरू लागली. मी लगेच तिथून निघून गेलो. आता पण ते दृश्य माझ्या डोळ्यासमोर फिरत होते आणि थोड्या वेळाने ती माझ्याकडे आली आणि मला सॉरी जिजू म्हणाली. मी तिला म्हणालो, तुला दार नाही लावता आले का? तर म्हणाली, मला वाटले तुम्ही एवढ्या लवकर येणार नाही. पण मी तिच्याकडे बघून म्हणालो, तू तर फार मोठे झाली आहे. तर ती काहीच न बोलता गप्पच होती. पण त्या दिवशी नंतर आमचे वागणे थोडे वेगळेच झाले. तसेच आम्ही एकटे असल्यामुळे मला पण थोडे वेगळे वाटत होते. त्या दिवशी रात्री आम्ही जेवण केले आणि सर्व आपल्या खोलीत गेले. मला आज पण झोप येत नव्हती, म्हणून मी असाच आपल्या खोलीत लेटून होतो आणि माझा खोलीचा लाईट सुरू होता. पण काही वेळाने माझी साळी माझ्या खोलीत आली आणि म्हणाली, तुम्हाला झोप येत नाही आहे का? मी तिच्याकडे बघून म्हणालो, नाही ना, मला 2 दिवस झाले बरोबर झोपच येत नाही, कारण मला एकट्याला झोपायची सवय आहे नाही आणि तुझी ताई पण नाही आहे. तर ती माझ्याकडे बघू लागली. कदाचित तिला माझे बोलणे समजले होते.
मित्रांनो, ती माझ्या जवळ बसली होती आणि माझ्यासोबत गोष्टी सांगत होती. आम्ही बोलता बोलता मला केव्हा झोप लागली कळलेच नाही. सकाळी उठलो तर ती कामे करत होती. मला पाहताच म्हणाली, काल लागली ना बरोबर झोप? मी तिच्याकडे बघून म्हणालो, हो, तू होती म्हणून बरोबर झोपले मी. मग काही वेळाने मी फ्रेश होऊन नाश्ता केला आणि सासू सासरे कामाला निघून गेले. नंतर ती आपले कामे आवरून माझ्याकडे आली. ती आली आणि माझ्या जवळ बसली, पण आज ती फारच जवळ बसली होती. आणि तिच्याकडे बघून म्हणालो, जेवढी तुझी ताई छान आहे तेवढीच तू पण छान आहे. तर ती माझ्याकडे बघून एक हलकी स्माईल दिली. असाच तो दिवस निघून गेला आणि आता संध्याकाळ झाली होती. सासू सासरे आले होते. मी आपल्या सासऱ्यासोबत बाहेर अंगणात बसून गोष्टी करत होतो. नंतर तिने चहा आणला आणि आम्हाला दिला. आता हळूहळू अंधार पसरला होता आणि ती स्वयंपाक करण्यात व्यस्त होती. नंतर आम्ही सर्वांनी जेवण केले, तसेच काही वेळ बोलून आम्ही आपल्या खोलीत गेलो. पण आज मला तिची वाट होती आणि ते येईल की नाही हे मला माहीत नव्हते. आणि याच विचारात फार वेळ निघून गेला होता. तसेच माझ्या खोलीचा लाईट सुद्धा सुरू होता आणि रात्र पण जास्तच झाली होती. काही वेळाने ती आली आणि माझ्याकडे बघून म्हणाली, आज पण झोप नाही येत आहे का? मी तिच्याकडे बघून म्हणालो, नाही ना, तू आल्याशिवाय मला झोप येणार नाही. पण आज आम्ही वेगळ्या नजरेने बोलत होतो. ती अगदी माझ्या जवळ बसली आणि मी आपला हात आणि तिचा हात. ती काहीच न बोलता माझ्याकडे बघू लागली. आता मला समजले होते तिच्या पण मनात काहीतरी आहे म्हणून. आणि हळूच मी आपला हात समोर वाढवू लागलो. मी असे करताच तिच्या शरीरात वीज धावू लागली आणि हळूहळू आम्ही आमच्या गोष्टीत समाविष्ट झालो होतो. मला फार दिवसापासून या गोष्टी मिळाल्या नव्हत्या, त्यामुळे मला प्रत्येक गोष्ट हवी हवीशी वाटत होती आणि त्यामुळे मला फारच आनंद येत होता. पण तिची अवस्था फारच वेगळी झाली असून तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण प्रेम दिसून येत होते. तिचा उत्साह पाहण्यासारखा झाला होता आणि तिचा तो प्रतिसाद मला घायाळ करत होता. आम्हाला रोखणार कोणी नसल्यामुळे आम्ही फार मनमोकळ्यापणाने आमचा आनंद व्यक्त करत होतो आणि त्या शांत वातावरणात तो आवाज हवेत पसरत होता. असे होऊन बराच वेळ निघून गेला तरी सुद्धा आम्ही थांबायला तयार नव्हतो. पण आता काही वेळाने सकाळ होणार होती, म्हणून आम्हाला नाईलाजाने सर्व शांत करावे लागले आणि आम्ही झोपी गेलो. त्यानंतर आमचे वागणे पूर्ण बदलून गेले होते आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आम्ही त्या वेळेत सामावून जात होतो. मित्रांनो, अशाच अप्रतिम गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.